हं.
कळमनुरी तालुक्यामध्ये कळमनुरी ते वाकोडी मार्गे ढोलक्याची वाडीच्या रस्त्याची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आज त्या रस्त्यावर पूर्ण खड्डेच्या खड्डे झालेले आहेत. नागरिकांना त्या ठिकाणी कसा प्रवास करावा हा प्रश्न गंभीर झालेला आहे. मला या ठिकाणी एवढं सांगायचं की हा रस्ता ए डी बी योजनेअंतर्गत मंजूर आहे, पण आता तो रस्ता चालू होईल, काम चालू होईल, पण तोपर्यंत त्या रस्त्यावरून वाहतूक बंद झालेली आहे. आम्ही या ठिकाणी एस टी महामंडळाच्या आगार प्रमुखांना या ठिकाणी विनंती केली की या रस्त्यावरची बस चालू करा. पहिल्यांदा शाळेतल्या विद्यार्थिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, त्यांना दवाखाना असेल किंवा इतर गोष्टींसाठी एस टी या ठिकाणी बंद झालेली आहे. आणि त्याच पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागालाही आमची विनंती आहे की तातडीने त्या रस्त्याची डागडुगी करा, त्या खड्डे पहिल्यांदा बुजवा, तुमचं काम चालू करा नवीन रस्त्याचं, आमचं काही म्हणणं नाही, उलट आम्हाला आनंद आहे, पण पहिल्यांदा ते खड्डे बुजवा, अन्यथा आम्हाला त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये आंदोलन छेडावं लागेल. या सगळे गावकरी रास्ता रोको हे आंदोलन करतील, हे मात्र आम्हाला या ठिकाणी शासनाला या ठिकाणी सांगायचं.